Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. देवदेवतांनी प्रारंभ केलेली, आधी अनंत काळापासून अद्याप सुरू असलेली आणि सर्वत्र प्रचलित असलेली परंपरा म्हणजे गावातील वाडीवार वेशीला भेट देणं. पुरातन काळापासून चालत असलेली ही देवदेवतांची डाळपस्वारीची प्रथा. आज जाणून घेऊयात इनामदार श्रीदेव रामेश्वराची ऐतिहासिक डाळपस्वारी असते कशी. सर्व धर्म समभावाचं प्रतीक असलेली इनामदार श्रीदेव रामेश्वराची ऐतिहासिक डाळपस्वारी 2 फेब्रुवारी वसंत पंचमीपासून सुरू झाली आहे. आचरे संस्थानचा राजा असलेल्या श्रीदेव रामेश्वर रयतेची सुखदुःख जाणून घेण्यासाठी भक्तांच्या दारी जातोय. डाळपस्वारीच्या माध्यमातून श्रीदेव रामेश्वर रयतेच्या संपूर्ण रक्षणाची हमीच देतोय. श्री स्वागतासाठी संपूर्ण आचरे गाव सजलाय. शासनाच्या ग्रामस्वच्छता अभियानालाही लाजवेल एवढी स्वच्छता आणि सौंदर्य या डाळपस्वारीनिमित्त अनुभवता येतं. श्रींची स्वारी गाऊडदेव येथील ब्राह्मणदेव मंदिरातून रवाना झाली. गाऊडवाडी येथील लोकांची गाराणी आणि ओट्या स्वीकारत दुपारी बोटीतून जामडूल बेटाकडे गेली. जामडूलच्या जनतेची गाराणी ऐकण्या अगोदर जामडूल खाडीपात्राच्या पलीकडे असलेल्या पिरावाडी येथील हजरत पीर इब्राहिम खलील या पीराला भेट देत आदरपूर्वक मान राखून या ठिकाणी समस्त रयतेची गाराणी ऐकली. जामडूल वासियांनी श्रींच्या स्वागताची जय्यत तयारी केली होती. या ठिकाणी विश्रांती घेतल्यानंतर श्रींची स्वारी होडीतून जलविहार करत जामडूल बेटावरून पिरावाडी इथं गेली.
श्रींच्या स्वारीचं स्वागत पिरावाडीवासियांनी मोठ्या धूमधडाक्यात केलं. श्रींची स्वारी होडीतून आणण्यासाठी पिरावाडीतील मच्छीमार बांधवांनी सहकार्य केलं. तिथं काही काळ विसावल्यानंतर श्रींची स्वारी हिर्लेवाडी येथील शिवापूरच्या बांधावरून माडांच्या झावळीच्या चुडींच्या प्रकाशातून देवतरंगांचे त्वेषानं धावत जाऊन भक्तांना भेट देतात. तसेच ठिकठिकाणांची देवतरंगांची आनंदी झुलवे नृत्य ही केवळ प्रेक्षणीय नसून दर्शनीयही असतात. रात्री उशिरा ब्राह्मणदेव मंदिरात श्रींची स्वारी विश्रांतीसाठी थांबली. गुरुवारी पहाटे स्वारी नागझरी येथील गिरवळी मंदिरात दाखल झाली. गिरवाळी मंदिरातून सकाळी आचरा बाजारपेठ मार्गे तिठा श्री ब्राह्मण मंदिर नागोचीवाडी इथं जाणार आहे. तेथून पारवाडी मार्गे ब्राह्मणदेव मंदिरात रात्री पोहोचणार आहे. मध्यरात्री पुन्हा श्री रामेश्वर मंदिर इथं परतणार आहे. मंदिराला प्रदक्षिणा घालून गांगेश्वर मंदिरात थांबणार आहे. अशी ही इनामदार श्रीदेव रामेश्वराची ऐतिहासिक डाळपस्वारी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.